जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते UNESCOचे 11 गड किल्ले या सिरीज मध्ये. खतरनाक थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. अख्खा रस्ता चुकलोय. समोर पूर्ण जंगल आहे, पाठीमागं पूर्ण जंगल आहे, इकडे पूर्ण जंगल आहे. छोटा यार, हा 85 डिग्रीची चढाई आहे. मराठीतनं बोलायला लागलो मग समजलं की गुजरात. हॅलो,
नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण समोर जे पाहत आहोत.
मी रस्ता चुकलोय, फाटून गेले राव डायरेक्ट. तो काय सांगू, कसले कसले विचार मनामध्ये येत आहे. चलो.